सांगली आरटीओ ऑफिस शेजारी रात्रीच्या अंधारात एका तरुणावर धारदार हत्याराने हल्ला करून जखमी केले. सुदैवाने जखमी तरुणाचा आवाज ऐकून आसपासचे लोक धावल्याने मारेकरी पळून गेले. ही घटना तीस ऑगस्ट रोजी रात्री साडे अकरा वाजता घडली. विजय दिनकर भोरे, वय एकोणतीस, राहणार चिंतामणी नगर, सांगली असे जखमी तरुणाचे नाव आहे. याची माहिती संजयनगर पोलिसांना दिली असून जखमीला सांगली शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. जखमी विजय भोरे हा शुक्रवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास चिंतामणी नगर येथे घरी जात असताना आरटीओ ऑफिस शेजारी अचानक दोन मोटारसायकलवरून चौघे अज्ञात इसम तिथे आले. त्यांनी विजय भोरे याच्यावर धारदार हत्याराने हल्ला चढवला. एकाने कोणत्या तरी हत्याराने विजय भोरे यांच्या डाव्या बरगडीवर वार केला. वार होताच विजय आरडाओरडा करू लागला. त्याचा आवाज ऐकून अविनाश वायदंडे आणि काही लोक धावत आले. त्यांना पाहून हल्लेखोर मोटारसायकलवरून पसार झाले. अविनाश वायदंडे यांनी त्यांची माहिती संजयनगर पोलिसांना दिली आणि जखमी विजय भोरे यास सांगली शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी तात्काळ हलवले, अशी माहिती घटनास्थळावरून मिळाली. संजयनगर पोलीस ठाणे हद्दीमध्ये एका आठवड्यात किरकोळ कारणावरून धारदार हत्याराने हल्ला करून जखमी केल्याची ही तिसरी घटना घडली असून संजयनगर पोलिसांच्या कार्याबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. तर दुसरीकडे अशा हल्ल्यांमुळे नागरिकांच्या मध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.